तोरे
एक भरोसो, एक भरोसो, एक भरोसो, चरण गिरधारी. ओ रसिया मैं तो शरण तिहारी.
ओ रसिया मैं तो शरण तिहारी.
मा सुनीतीने ध्रुवचा हात पकडून आणि भगवंताला सुपूर्द केला आहे. प्रभू यथा योगम तथा कुरु. बाळ ध्रुव गावाच्या बाहेर निघाले. वारंवार माताला वंदन करून गावाच्या बाहेर निघाले. माहिती नाही कुठे जायचं आहे, काय करायचं, कोणत्या मंत्राचा जप करायचा, काहीच माहिती नाही. पण आईच्या वचनावर विश्वास होता. आईंनी जे सांगितलं आहे, भगवान नारायण यांनी नारदजीला प्रेरणा दिली. नारदजीला सांगितलं की माझा एक शिष्य जात आहे, नारदजी आप जाके उनको रस्ता दिखाओ, मंत्र दो. ध्रुवला माहिती नाही. ऋषी मुनींना पाहून आणि ध्रुवला आनंद झाला आहे. आईने शिकवलं होतं, बेटा कोणी साधू संत जर आले तर त्यांना नमस्कार करून आणि त्यांना विचारायचं. ध्रुवने नमस्कार केले आहे, नारदजीला पाया पडले आहे. नारदजी विचारू लागले, ध्रुव कहा जा रहे हो? ध्रुव म्हणू लागले, भगवंताला प्राप्त करण्यासाठी. हसता हसता नारदजी म्हणू लागले, हे वीणा वाजवून वाजवून बोट घासावून गेले, भेटत नाही. ध्रुव म्हणू लागले, माझ्यासोबत आईचे आशीर्वाद आहे आणि संत रूपी मा आप मिले हो. नारदजीला आनंद झाला. ध्रुवच्या मस्तकावर हात ठेवून आशीर्वाद दिला, जा बेटा तुला भगवान मिळतील. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र दिला. यमुनेच्या किनारी जाऊन या मंत्राचा जाप कर, तुला भगवान मिळतील. ध्रुव यमुनेच्या किनारी आले आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
गुरु नारद यांनी दिलेला मंत्राचा जप करू लागले.
वासुदेवाय वासुदेवाय.
वाय हरि वासुदेवाय.
वासुदेवाय हरि वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
एक मास व्यतीत झाला. ध्रुवची जे साधना होती, 12 दिवसानंतर एक वेळ झाडाचा पान खाऊन आणि एक मास व्यतीत केला. जिथं श्वास झाले, दुसऱ्या महिन्याचा प्रारंभ झाला. विचार केला, 12 मधून 9 दिवसानंतर झाडाचं सुकलेलं पान खायचं आणि मंत्राचा जप चालू केला.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय हरि
वासुदेवाय.
वासुदेवाय हरि वासुदेवाय.
वासुदेवाय हरि वासुदेवाय.
वासुदेवाय हरि वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
2 मास व्यतीत झाले. ध्रुवाने नक्की केलं. सांगितलं होतं, भगवान असे न असे मिळत नाही. परमेश्वराला मिळवण्यासाठी लोकमधून ध्रुवच्या शरीरामधून तेज निघू लागलं. मंत्राचा जप करत होते आणि त्या मंत्राच्या जपाने समग्र त्रिलोकीमध्ये तेज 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 होऊ लागलं.
ॐ नमो
भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय हरि वासुदेवाय.
च्या विनंतीने हरी स्वरूपाने प्रकट झाले. ध्रुव डोळे बंद करून आणि मंत्राचा जप करत होते. भगवान.